कन्सल्टन्सी टाटा कंपनी बरोबर 170 कोटी रुपयाचा करार केला आपण. 170 कोटी रुपये टाटा कंपनी पुढच्या एक वर्षामध्ये या शिर्डी MIDC मध्ये गुंतवणार आहे आणि त्यामध्ये युवकांना रोजगाराच्या दृष्टिकोनातून प्रशिक्षण देऊन रोजगाराची संधी निर्माण होणार आहे. तुम्हाला काहीच करायचं नाही, तुम्ही फक्त वेळेवर बटन दाबा आणि बटन चुकू द्यायचं नाही. आता बाबासाहेब सारखे माणसं हे चुकत यासाठी नाही, कुठलं चिन्ह असलं तरी त्यांना माहिती आहे काय दाबायचं ते. त्यांचा प्रदीर्घ काळाचा प्रवास राहिला वेगळ्या वेगळ्या चिन्हांवर. पण लोक जेव्हा मतदानासाठी जातात हा विचार 100% या मतदारसंघाचा माणूस करतो की ठीक आहे, एखादं काम विखे पाटलाकडून झालं नाही, पण दुसरा गडी घेतला तर आपलं काहीच राहणार नाही, हेच जाऊ द्या. या भूमिकेत लोकांनी विश्वास टाकला, ती भूमिका आता बदलली पाहिजे की नाही, आता आमचे काम झाले, आता आम्ही बटन दाबणार. या भूमिकेत लोकांना आपल्याला जे काही उरलेले आहेत आणायचंय. मला विश्वास आहे की आजचा दिवस हा अतिशय उत्साहाचा आणि सुवर्ण दिवस आहे. साईबाबांच्या कृपेने पाऊस पडला, अतिवृष्टी झाली नाही, अनेक ठिकाणी नगर तालुक्यात नुकसान झालं. म्हणजे ज्या नगर तालुक्यामध्ये ज्या गावांमध्ये मी गेलो जुन्या कालावधीमध्ये, काल साहेब जाऊन आले, नद्या वाहत होत्या, त्यांनी आयुष्यात कधी पाणी पाहिलं नाही. तर त्या निसर्गाच्या प्रकोपामधून त्यांनाही बाहेर काढायचंय आणि आपल्याला तर पाणी लागतं. तर निसर्ग जसा न्याय देईल तसं. तर अजूनही आता सगळे बायपास बंधाऱ्याचे जेवढे होते ते आपण बंद केलेत. आता पुढच्या 2 दिवसामध्ये पूर्ण क्षमतेने पाणी सोडून बंधाऱ्याच्या वरतून पाणी वाहून कनकुरीमध्ये पाणी पोचले. बाळासाहेब डांगे आले होते मग अशी कनकुरीमध्ये पाणी पोचले, तिथं तुम्ही जलपूजन तुम्ही तुमचं करून घ्या, आता मी काही येणार नाही. तुम्ही हिशोबातच धरलं नव्हतं आम्ही पाण्याचे, दरामध्ये तुम्हाला मिळालं. कारण की तिथं शेत जमीनच ठेवली नाही त्या लोकांनी. प्लॉटिंग प्लॉट एवढे झालेत कनकुरीमध्ये शेतच राहिलं नाही. आणि शिर्डीचा तर विशेष नाही, तिथं शेतीचा काही शेतकऱ्याचा संबंध नाही त्या गावात. पण आज सगळेजण एवढ्या मोठ्या मानाने आलात आणि माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, ठीक आहे, झाल्या गोष्टी चुकल्या असतील, आम्ही चुकतो, मनुष्य आहोत. कधी शब्द दिला जातो, कधी शब्द मोडला जातो, कधी गर्दीमध्ये एखाद्याला अपमानास्पद वागणूक मिळेल, कधी नजर चुकीने एकाकडे दुर्लक्ष होईल, पण तुम्ही मनामध्ये काही धरू नका. राजकारणाचे निकष हे फार वेगळे आहेत. लावालावी करणारे प्रचंड आहे तुमच्या गावात, याचा शंका नाही. इथून उठल्यानंतर मी तुम्हाला सांगतो की दोन असे लोक येणार, तुझं नाव घेतलं का? तुझं नाव नव्हतं, एवढंच काम दिवसभर, म्हणजे सकाळ ते संध्याकाळ इथून उठलेले दोन लोक हेच काम करणार. तुझं नाव घेतलं ना दादानी, दादा नाराज होते, तुझं अवघड आहे, तुझं काही करत नाही.
आणि जो खरंच ज्यांनी गुप्त मतदान टाकलं आपल्या विरोधात तो म्हणते अरे खरंच मला व्हिडिओ शूटिंग झाली काय माझी माहिती. स्वतःच्या मनाला काही खाऊ नका. आपण कोणालाही बळजबरी असं नजरअंदाज करत नाही, कोणालाही अपमानास्पद वागू, ते आपला स्वभावच नाही. विरोधक असला तरी त्याला पाणी दिलंय, आपला असला तरी पाणी दिलंय, कारण की पाणी हे सगळ्यांचं आहे. कोणीही लावालाव्या करू नका, गाव शांत ठेवायचा प्रयत्न करा आणि सगळ्यांना न्याय मिळेल. शेवटी आता काय जनतेतून सरपंच आहे, हे तर शेवटचा तुमचा कालावधी हा, हे सदस्यांमधून याला बदला आणि त्याला बदला, तर जनतेतून झालंय का? जनतेतून झालं, दोन दुसरा टर्म आहे. हा, प्रत्येकाचं रोटेशन बसतंय. लोक बसवतात पण मलाही बसवलं, मी परत उभा राहणार. लोक बरोबर एक सर्कल मारतात. जिथं साईबाबा मध्ये तो उभं राहायचं, बाबा म्हटले उभं तो उभं. आपल्याला काय पदाचा मोह मला कधीच नव्हता, कधी राहणार नाही. तर खरंच मला पदाचा मोह असताना तर ती खासदारकी गेल्यानंतर मी कधीच बाहेर निघालो नसतो. पण मला काही फरक पडत नाही. आज या सभा मंडपामध्ये तुम्ही पहा, एखादा मंत्री जरी आला तरी एवढे लोक येणार नाही जेवढे एका माजी खासदाराला ऐकायला लोक आले. गर्दी ही कष्टाने कमावी लागते, पदानी नाही. नाही तर अनेक आले मंत्री उभे, खासदार कोणी दोन दोन कार्यकर्ते, ते फिक्स्ड लोक. संध्याकाळी सोय होते, बिचारे त्यांना जावं लागतं, त्यांना नाईलाज. अरे तू, मी नाही म्हणत, दुसरे लोक आले तर कोणाला दोष द्यायचं कारण नाही. श्रम परिहार. पण असंच आनंदात राहा.
अशाच माहितीसाठी Marathi Print यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.